बेळगाव, कारवार आणि निपाणीत राष्ट्रपती राजवट लागू करण्याची मागणी. आजच्या लोकसभा अधिवेशनात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट खासदार अरविंद सावंत यांनी बेळगाव, कारवार आणि निपाणी या सीमा भागांमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्याची मागणी केली. त्यांनी या संदर्भात सरकारला ठोस पावले उचलण्याचे आवाहन केले. त्यांच्या मागणीमागची कारणं पाहायला गेले तर महाराष्ट्र कर्नाटक सीमावाद वर्षानुवर्ष सुरू आहे आणि महाराष्ट्रातील लोकांना न्याय मिळावा अशी त्यांची भूमिका आहे. या भागात मराठी भाषिक लोकांवर अन्याय होत असल्याचा आरोप केला जात आहे. कर्नाटक सरकारकडून मराठी भाषिकांवर दडपशाही होत असल्याचे ते म्हणाले. सरकार यावर काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. पुरुष हक्क आयोगाची स्थापना करण्याची मागणी. सामाजिक कार्यकर्ता तृप्ती देसाई यांनी पुरुषांसाठी स्वतंत्र हक्क आयोग स्थापन करण्यासाठी मागणी केली आहे. त्यांचा यामागील मुख्य उद्देश म्हणजे खोट्या गुन्हेगारी तक्रारींमुळे अनेक पुरुष अडकतात. त्याचबरोबर कौटुंबिक हिंसाचार आणि घटस्फोटाच्या प्रकरणांमध्ये काही पुरुषांवर अन्याय होतो आणि सरकारी पातळीवर पुरुषांच्या हक्कांसाठी वेगळे धोरण असावे. तृप्ती देसाईंनी ही मागणी सरकारपर्यंत पोहोचवली असून सरकार यावर कोणती भूमिका घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. वक्फ सुधारणा विधेयक लोकसभेत मंजूर. आज लोकसभेत वक्फ सुधारणा विधेयक मंजूर करण्यात आले. या विधेयकात वक्फ बोर्डाच्या कार्यपद्धतीत बदल करण्याची तरतूद आहे. महत्त्वाचे बदल पाहायला गेलं तर वक्फ मालमत्तेच्या व्यवस्थापनासाठी नवीन नियम बनवले जातील. त्याचबरोबर वक्फ बोर्डच्या अधिकारांमध्ये वाढ होणार आहे आणि गैरवापर रोखण्यासाठी नवीन उपाययोजना सुचवण्यात आल्या आहेत. हे विधेयक आता राज्यसभेत सादर करण्यात आले आहे. वक्फ सुधारणा विधेयक राज्यसभेत सादर. लोकसभेत मंजूर झाल्यानंतर वक्फ सुधारणा विधेयक राज्यसभेत मांडण्यात आले. सरकारने सांगितले की वक्फ मालमत्तेचा गैरवापर होऊ नये म्हणून हे विधेयक आवश्यक आहे. काही लोकांनी या विधेयकाला विरोध केला, पण सरकारने ते पारित करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. राज्यसभेत यावर चर्चा सुरू असून लवकरच मतदान होण्याची शक्यता आहे. कबुतरांना खाऊ घालण्यास दंड, मुंबई महानगरपालिकेचा निर्णय. मुंबई महानगरपालिकेने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आता सार्वजनिक ठिकाणी कबुतरांना खाऊ घालणाऱ्यांना 500 रुपये दंड आकारला जाणार आहे. या निर्णयामागील कारणे पाहायला गेलं तर कबुतरांमुळे अनेक ठिकाणी स्वच्छतेची समस्या निर्माण होते. कबुतरांच्या विष्ठेमुळे क्रिप्टोकॉक्सिस आणि सिलिकोसिस यांसारखे श्वसनाचे आजार वाढतात. नागरिकांनी आरोग्याचा विचार करून कबुतरांना खाऊ घालणे असा प्रशासनाचा इशारा आहे. या निर्णयावर नागरिकांचे वेगवेगळे मत आहे. काहींनी त्याचे समर्थन केले आहे तर काहींनी त्याला विरोध केला आहे.